आपल्या आजूबाजूला अनेक स्त्रिया असतात ज्या कुटुंबासाठी, मुलाबाळांसाठी आणि समाजात आपलं स्थान टिकवण्यासाठी रात्रंदिवस झगडत असतात. त्यांच्या या झगड्याची दखल फारच कमी वेळा घेतली जाते. ग्रामीण जीवनातील स्त्रियांना भोगावी लागणारी हाल अपेष्टा, त्यांचा अथक संघर्ष आणि त्यांच्या जिद्दीची कहाणी फार कमी लोकांना माहीत असते. आणि म्हणूनच आजच्या खास भागात आपण याच विषयावर आधारित आणि सध्या खूप चर्चेत असलेल्या एका कादंबरीबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग मी मनीष काविनकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आमच्या pustakalay या मराठी यूट्यूब चॅनलवर आणि जास्त वेळ न घालवता सुरुवात करतो आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे pustakalay presents पुस्तकांची सहल. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत लेखक deva zinjad लिखित आणि New Era Publishing House Pune प्रकाशित सुप्रसिद्ध कादंबरी ek bhakar tin chuli. सर्वात आधी आपण या कादंबरीची कथा थोडक्यात समजून घेऊया. या कादंबरीतील कथानायिका पारू हिच्या जीवन कहाणीवर ही कादंबरी आधारित आहे. पारूचे बालविवाहात लग्न होते. लहान वयात तिला सासरी जाण्याची वेळ येते. लग्न, सासरची जबाबदारी आणि लवकरच आलेले विधवापण या साऱ्या गोष्टींनी तिच्या जीवनात संघर्षाची मालिकाच उभी राहते. नवऱ्याच्या मृत्यूनंतर ती एका भाकरीसाठी तीन चुलींवर चाललेला लढा लढते. या तीन चुली म्हणजेच तिचं माहेर, सासर आणि तिचं स्वतःचं अस्तित्व. या संघर्षात ती स्वतःला हरवत नाही, उलट प्रत्येक अडचणीवर मात करून आपल्या मुलांना शिकवते, त्यांना उभं करते. पारूची हीच कहाणी म्हणजे नुसती भावनात्मक यात्रा नाही, ती आहे बळकट मानसिकतेची आणि न थकणाऱ्या इच्छाशक्तीची साक्ष. ek bhakar tin chuli ही केवळ एक स्त्री केंद्रित कादंबरी नाही, ती ग्रामीण भारतातल्या अनेक स्त्रियांना एकसारख्या सामाजिक चौकटीत कोंडून ठेवण्यात आलेल्या वास्तवाचं जिवंत चित्रण आहे. पारंपरिक ग्रामीण स्त्रीच्या वाट्याला आलेल्या सगळ्या दुःखद गोष्टी, बालविवाह, घरगुती अत्याचार, आर्थिक हलाखी, शिक्षणाचा अभाव, विधवापण, समाजाकडून होणारी उपेक्षा, या साऱ्या गोष्टी लेखकाने अत्यंत प्रगल्भतेने आणि संवेदनशीलतेने मांडलेल्या आहेत. विशेष म्हणजे ही कादंबरी केवळ समस्या अधोरेखित करत नाही, तर त्या समस्यांचा सामना करताना स्त्रियांमध्ये असणारी ताकदही अधोरेखित करते. ही कादंबरी केवळ एक साहित्यिक कृती नसून ती ग्रामीण समाजाच्या अनेकविध स्तरांवर भाष्य करणारा सामाजिक दस्तऐवजच आहे.
deva zinjad यांचे लेखन हे ग्रामीण बोलीत असूनही प्रभावी आणि भाषिक सौंदर्याने समृद्ध आहे. त्यांच्या लेखनशैलीत एक सजीवपणा आहे जो वाचकाला कथेत ओढून घेतो. ते प्रासंगिक वर्णन, संवाद आणि भावना व्यक्त करताना अशा प्रकारे शब्दांची निवड करतात की वाचक कथानकात पूर्णपणे गुंततो. त्यांच्या लेखनात अस्सलपणा आहे, नाटकीपणापासून पूर्णतः अलिप्त. विशेषतः ग्रामीण बोलीभाषेचा वापर आणि प्रसंगांना दिलेली आत्मीयता ही त्यांच्या लेखनाची वैशिष्ट्यपूर्ण बाजू आहे. ही कादंबरी म्हणजे केवळ लेखन प्रक्रिया नव्हे, तर आईबद्दलची कृतज्ञता आणि एक संवेदनशील सामाजिक जबाबदारी होती, जी त्यांनी या कादंबरीच्या माध्यमातून पार पाडली. आता जाणून घेऊया की ही कादंबरी आपण का वाचावी. तर एक भाकर तीन चुली ही कादंबरी वाचणं म्हणजे एका अशा जगाची सफर करणं जे खूपदा आपल्या दृष्टीआड राहतं. ही सफर केवळ भावनिकदृष्ट्या समृद्ध करणारी नाही, तर सामाजिक जाणीवाही वाढवणारी आहे. ही कादंबरी श्यामची आई, झोंबी आणि आई समजून घेताना या साहित्य कृतींसारखी गहिरं सामाजिक भान देणारी आहे. स्त्री शक्ती, तिचं मानसिक बळ आणि तिचा संघर्ष हा केवळ प्रेरणादायकच नाही, तर समाजाला आरसा दाखवणार आहे. म्हणूनच ही कादंबरी प्रत्येकाने वाचावी, स्त्री आणि पुरुष दोघांनी. एक भाकर तीन चुली ही केवळ एक कादंबरी नाही, ती ग्रामीण स्त्रियांच्या जीवन संघर्षाची भावनिक, सामाजिक आणि मानसिक नोंद आहे. लेखक deva zinjad यांची ही साहित्यिक निर्मिती एका आईच्या जीवनाला दिलेली शब्दमूर्ती आहे. ही कादंबरी वाचताना आपण केवळ एका कथेचा अनुभव घेत नाही, तर आपण समाजाच्या एका कठोर वास्तवाचा साक्षीदार होतो. म्हणूनच ही कादंबरी मराठी साहित्यप्रेमी, समाजशास्त्रज्ञ आणि प्रत्येक संवेदनशील वाचकाने नक्कीच अनुभवायला हवी. ही कादंबरी मागवण्यासाठी या कादंबरीची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शिवाय तुम्हाला इथे आमचा इन्स्टा ID दिसत असेल तर आमच्या इन्स्टा अकाउंटवर मेसेज करून तुम्ही कादंबरी मागवू शकता किंवा स्क्रीनवर तुम्हाला दिसत असलेल्या नंबरवर तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करून सुद्धा तुम्ही ही कादंबरी मागवू शकता. मग आता वाट कसं बघताय? तर मग मंडळी, कसा वाटला आजचा भाग? आशा आहे की नक्कीच आवडला असेल. तर मग आता वाट कसली बघताय? आजच्या भागाला पटकन लाईक, शेअर आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.